एकनाथ शिंदे आपल्या गडकिल्ल्यांच्या दुरुस्तीसाठी निधी न देता वक्फ बोर्डला 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देतात.
या पाहतो.
आता प्रश्न नेमका हा आहे की दिघे साहेबांवर हल्ला करण्याची कोणाची हिंमत आहे? आणि लगेचच एंट्री होते या चित्रपटाचे निर्माते एकनाथ शिंदे यांची. मंडळी नमस्कार. dharmveer 2 या चित्रपटाचं एक धमाकेदार ट्रेलर आलेलं आहे. मी हे ट्रेलर 0.25च्या स्पीडनं पाहिलं आणि काही असे हिडन डिटेल्स कलेक्ट केलेले आहेत ज्या काही I am sure तुम्ही नोटीस सुद्धा नसतील केल्या आणि मी या डिटेल्स खूप बारकाईने शोधल्या आहेत. सो आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. या ट्रेलरची सुरुवात होते आनंद दिघे यांच्या दमदार आवाजापासून. आपल्या संघटनेचा माज आहे भगवा रंग. नेक्स्ट सीन मध्ये आपण पाहतो की दिघे साहेब त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत आणि टेलिफोनवर कोणासोबत तरी बोलत आहेत. जसं की आपल्या सर्वांना चांगल्याच प्रकारे माहिती आहे, ठाण्यामध्ये कोणतेही मॅटर झालं तर ते पोलिसांच्या आधी दिघे साहेबांकडे जायचं. दिघे साहेबांचा शब्द ठाण्यामध्ये काळ्या दगडावरची रेख होती आणि त्यांच्या हातांच्या हालचालीवरून काहीतरी असंच मोठं मॅटर झालंय असं दिसत आहे. आणि नंतरच्या सीनमध्ये काही लोक आपल्याला इथे पोलिसांच्या गाडीवर हल्ला करताना दिसतात. या गाडीकडे पाहता नक्कीच असं वाटते की हा सीन प्रेझेंट वेळेतला असेल. I know की ही एक छोटीशी डिटेल होती. नेक्स्ट डिटेल येते या सीन पासून, जिथे आपण पाहतो की एकनाथ शिंदे त्यांच्या फॅमिली सोबत गाडीमध्ये रस्त्याने जात असतात आणि तेवढ्यातच काही गुंडे त्यांच्या गाडीवर हल्ला करतात. आता ही गाडी तीच आहे जी पार्ट 1 मध्ये राजन यांनी एकनाथ शिंदे यांना आनंद दिघे यांच्या शब्दावर सभागृहाचा नेता झाल्यानंतर देऊन टाकली होती आणि एकनाथ शिंदे आता या हल्लेखोरांना मारताना आपल्याला या सीनमध्ये दिसत आहेत. सोबतच एकनाथ शिंदे यांची सुद्धा पत्नी दिसते, ज्यांनी हातामध्ये तलवार घेऊन एका हल्लेखोराला मारताना आपल्याला दिसत आहेत. आणि हा सीन पाहून लिटरली माझ्या अंगावर काटाच आला, कारण pravintarde यांचं डायरेक्शन आहे म्हटल्यावर पूर्ण चित्रपट सुद्धा तसाच जबरदस्त असणार आहे. जसं की नंतरच्या सीन मध्ये आपण पाहतो की काही लोक इथे हातात भगवे झेंडे घेऊन की ज्यांच्या हातामध्ये जय मलंगगड श्री मलंगगड असे बॅनर आहे.
आणि
याच सीन मध्ये आपण इथे पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा पाहू शकतो. आता मलंगगडाचा विषय नेमका काय? तर आनंद दिघे यांच्या काळामध्ये श्री मलंगगडावर हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये वाद पेटला होता.
आहे.
एवढंच नाही तर दिघे साहेबांनी मलंगगड मुक्ती संग्राम आंदोलनाची सुरुवात सुद्धा केली होती. त्यानंतरच्या सीनमध्ये आपण इथे आनंद दिघे यांचं डोकं रक्ताने भिजलेलं पाहतो. आता प्रश्न नेमका हा आहे की दिघे साहेबांवर हल्ला करण्याची कोणाची हिंमत आहे? ऑब्व्हियसली कोणाचीच नाही, कारण धर्मवीर आनंद दिघे म्हणजे एक असं व्यक्तिमत्व ज्यांची लोक अजूनही ठाण्यामध्ये देवाऱ्यामध्ये फोटो ठेवून पूजा करतात आणि ठाण्यामध्येच काय तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सुद्धा त्यांच्या केसालाही हात लावण्याची कोणाची हिंमत नव्हती.
व
आणि राहिला प्रश्न या सीनचा, तर या सीनमध्ये आनंद दिघे बोलतात की माझ्या रक्ताचा रंग सुद्धा लालच आहे, मला वाटलं भगवा असेल. आणि मला तरी वाटते की या सीनमध्ये त्यांनी स्वतःच त्यांच्या डोक्यावर मारून त्यांच्या रक्ताचा रंग दाखवण्यासाठी हा हल्ला केला असावा. तुम्हाला या सीनबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच सीनमध्ये आपण इथे मागे बिरजेबाई यांना सुद्धा पाहू शकतो, ज्यांची भूमिका स्नेहल तरडे यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे साकारलेली आहे. आणि स्नेहल तरडे या pravintarde यांच्या वाईफ आहेत. सोबतच या मूव्हीचं एक मेन कॅरेक्टर म्हणजेच एकनाथ शिंदे यांना सुद्धा आपण इथे दिघे साहेबांच्या मागं उभे पाहू शकतो, ज्यांच्याबद्दल मी समोर डिटेलमध्ये सांगणारच आहे.
पण त्याआधी चॅनलला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका एका लाईकने आणि सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. समोर आपण पाहतो की हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये वाद खूप भडकला आहे आणि नंतर आपल्याला दिघे साहेबांचे काही कार्यकर्ते जे आपल्याला पार्ट 1 मध्ये दिसले होते आणि स्वतः एकनाथ शिंदे इथे हातामध्ये तलवार घेऊन धावताना दिसतात आणि पूर्ण ट्रेलरमध्ये जे काही बॅकग्राऊंड म्युझिक वापरलेलं आहे ते एकदम ब्रिलियंट लेवलचं आहे. त्यासाठी खरंच या मूवीच्या मेकर्स यांना एक लाईक तर बनतो. त्यानंतरच्या सीनमध्ये आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब यांचा आपल्याला एक लुक दाखवतात, जे की हिंदुत्वाची व्याख्या स्पष्ट करत असतात. नेक्स्ट डिटेल येते या सीन पासून, जिथे आनंद दिघे या व्यक्तीला म्हणतात, संभाजी नाव ना तुझं आणि तू धर्म बदलतोस. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे, ज्यांनी स्वराज्याच्या बलिदानाच्या यज्ञकुंडात त्यांच्या प्राणाची आहुती दिली पण धर्म बदलला नाही. आणि या सीनमध्ये काही अधर्मी आहेत थोड्याफार पैशांच्या लालसेपोटी गोरगरीब लोकांना धर्म बदलायला लावत आहेत आणि इथेच आनंद दिघे येतात आणि त्या लोकांना समजावून सांगतात. नेक्स्ट सीन मध्ये आपण पाहतो की इथे एक सिनियर इन्स्पेक्टर येतो, ज्याला कार्यकर्ते त्याच्या नावाने हाक मारतात. तेव्हा हवालदार त्यांची कॉलर पकडतो आणि तेव्हा ते म्हणतात, ठाण्यामध्ये साहेब एकच, दिघे साहेब. हा हवालदार तोच आहे जो आपल्याला पार्ट 1 मध्ये दाखवलेला आहे, यशवंत तावडे, जे की आधीपासूनच दिघे साहेबांचा आदर करतात. आणि त्यानंतर दिघे साहेब त्या इन्स्पेक्टरला बोलतात, सावरकर समझने के लिए पहले देशभक्त बनना पडेगा, किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं. आणि आनंद दिघे साहेब आता कोणत्या फॅमिलीबद्दल बोलतायत हे आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यानंतरच्या सीनमध्ये आपल्याला ठाणे पोलीस स्टेशनच्या समोर लोक इथे फार गर्दी करताना दिसत आहेत. पोलीस स्टेशनच्या समोरच नाही तर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये सुद्धा इथे फार लोक आहेत. आता निश्चितच हा सीन तेव्हाचा असेल जेव्हा दिघे साहेबांवर ताडा लागला होता आणि त्यांना ठाणे पोलिसांनी अटक केलं होतं. आता एक गोष्ट या पूर्ण सीनमध्ये तुम्ही नोटीस केली आहे का? या पूर्ण सीनमध्येच नाही तर पूर्ण ट्रेलरमध्येच आपल्याला एकनाथ शिंदे यांची एक जरा जास्तच प्रमुख भूमिका दिसत आहे, पार्ट 1 पेक्षा जरा जास्त.
समझ रहे हो? समझ।
नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला हा टकल्या दाखवला जातो, ज्याला आनंद दिघेंनी पार्ट 1 मध्ये जोडपला होता आणि तो इथे बसून आनंद दिघेंना मारण्याची प्लॅनिंग करतोय आणि त्यांना असं बोलतात, सगळेजण शॉकनं त्याच्याकडे पाहत आहेत आणि त्याला म्हणतात, ए टकल्या. आता या ट्रेलरचा खरा पिक्चर चालू होतो इथून. ट्रेलरचा खरा पिक्चर, I mean खरा ट्विस्ट. या सीनमध्ये हार्दिक जोशी आपल्याला एका पोलिसाच्या भूमिकेत दिसतो. एक मिनिट, इथे सर्व पोलिसांनी बुलेट प्रूफ जॅकेट घातलेले आहेत आणि इथला पोलिसांचा बंदोबस्त पाहता इथे एक सिरियस सिच्युएशन दिसत आहे आणि यांचे हात देखील इथे बंदुकीवर आहेत. अशा सिच्युएशनमध्ये हा व्यक्ती इथे च्युइंगम खातोय
कुछ भी.
आणि लगेचच एंट्री होती या चित्रपटाचे निर्माते एकनाथ शिंदे यांची, sorry I mean side hero Eknath Shinde यांची.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
हा सीन आणि एकनाथ शिंदे यांचा या सीनमधला डायलॉग. 20 वर्षापूर्वी या ठाण्यामध्ये एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. आणि त्यानंतरचा आनंद दिघेंचा या मूवीमधला गेम चेंजर डायलॉग, इथून पुढे तुझ्यासमोर मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. आणि एकनाथ शिंदेचं ट्रेलर लॉन्च इव्हेंटला हजर असणं हा काही योगायोग नाही.
मी या आधी आलेल्या टीजरच्या ब्रेकडाऊनमध्ये हे स्पष्ट केलं होतं की कुठेतरी आपल्याला एकनाथ शिंदे शिवसेनेपासून वेगळे का निघाले याचं देखील स्पष्टीकरण निर्मात्यांद्वारे नक्कीच दाखवण्यात येईल. मग आपल्या मराठी बांधवांना एक प्रश्न नक्कीच पडायला पाहिजे, जर हिंदुत्वाच्या कारणाने एकनाथ शिंदे शिवसेनेपासून वेगळे झाले असते तर मग तेच एकनाथ शिंदे आपल्या गडकिल्ल्यांच्या दुरुस्तीसाठी निधी न देता वक्फ बोर्डला 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देतात. या गोष्टीला नेमकं कोणतं लॉजिक आहे? आपले शिवछत्रपती ज्यांच्यामुळे आज आपण स्वतंत्रपणे आपल्या देवदेवतांची पूजा करू शकतो, डोक्याला लाल टीका लावू शकतो, शिवछत्रपतींच्या श्री रायगडाची अवस्था पाहून कुठेतरी मनात खंत वाटते. मी या विषयावर यामुळे बोलतोय की जास्तीत जास्त लोकांना या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, भावा बहिणींपर्यंत नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आधी सांगितलंय, हा चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदर परिस्थिती काहीतरी वेगळी होती. आत्ताची परिस्थिती पाहता आणि या चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे यांचा मेन रोल पाहता मेकर्सनी नक्कीच या मूवीमध्ये सोयीस्कर बदल केले असावेत असा एक अंदाज लावला जात आहे. Let's back to the point. आता वळूयात या सीनकडे. इथं आपल्याला एक पत्रकार दाखवला जातो जो की आपल्याला पार्ट 1 मध्ये पण पाहायला मिळतो. तो एकनाथ शिंदेंना दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल विचारायला लागतो. यावरून आपल्याला हेही लक्षात येते की या चित्रपटामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूचंही रहस्य उलगडताना दिसणार आहे, ज्या रहस्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या बऱ्याच भाषणांमध्ये इनडायरेक्टली सांगितलेलं आहे. नेक्स्ट सीनमध्ये आनंद दिघे यांच्या आवाजामध्ये आपल्याला एक डायलॉग ऐकू येतो, अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच, ज्याचा मराठीमध्ये अर्थ होतो की अहिंसा हा मनुष्याचा पहिला धर्म आहे, पण धर्मासाठी हिंसा करणं हे त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. या होत्या काही हिडन डिटेल्स ज्या मी या ट्रेलरमध्ये शोधल्या आहेत. जर एखादी डिटेल तुमच्या लक्षात आली असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय maharashtra.